Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत व गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगानं 18 डिसेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं पाथर्डी फाटा येथील SK lawns समोरून सचिन केशव पाटील, राहणार आनंदवली शिवार, गंगापूर रोड, नाशिक, अनिल सुभाष चिंतामणी, राहणार वडाळा महादेव, लक्ष्मीनगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली मुक्काम आनंदवली, घरकुल योजनेच्या मागील बाजूस यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या ताब्यात असलेली बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 15 JL 9765 ही चोरी केली असल्याची कबुली दिली असून त्यांनी सदर पल्सर मोटरसायकलवर सातपूर, अडगाव व उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले असल्याचा कबुली जबाब दिलाय. त्यांच्यावर अंबड पोलीस ठाणे, सातपूर पोलीस ठाणे, अडगाव पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणे अशा ठिकाणी गुन्हे दाखल असून दोन्ही आरोपितांकडून चेन स्नॅचिंगचे एकूण 4 गुन्हे व अंबड पोलीस ठाणेकडील मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा असे एकूण 5 गुन्हे उघडकीस करण्यात आले असून त्यांच्याकडून एकूण 65.65 ग्रॅम सोने, एक बजाज पल्सर मोटरसायकल असा एकूण 4,81,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांना पुढील तपासकामी सातपूर पोलीस ठाणे इथं हजर करण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, समाधान हिरे, मुक्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, राजेंद्र घुमरे, शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, सुनील अहेर, संजय सानप, मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, किरण अहिरराव, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, जितेंद्र वजरे, महेश खांड बहाले, संजय पोटिंदे, तेजस मते यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.